या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरच्या सीपीआरचा प्रश्न राज्यभर चांगलाच गाजतोय. सभागृहात कोल्हापूरचा बादशाह देखील उपस्थित आहे, म्हणजेच हसन मुश्रीफ अशी डायलॉगबाजी करीत आमदार भास्कर जाधव यांनी सीपीआरच्या त्या फाईलचा मुद्दा सभागृहात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना उपस्थित केला. खरं पण मुश्रीफ यांना कोल्हापूरचा बादशाह ही उपमा देण्यामागचं राजकारण काय असावं हा चर्चेचा विषय ठरलाय. खरंच हसन मुश्रीफ कोल्हापूरचे बादशाह आहेत का? एक जबाबदार आमदार त्यांनाही उपमा देत असतील तर बादशाह मागं दडलाय काय? हा राज्यभर मात्र चर्चेचा विषय ठरलाय. कोल्हापूरचे नामदार हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्रातील एक प्रमुख राजकारणी आहेत, जे कागल विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात आणि अनेक वेळा मंत्रिपद भूषवले आहे, ज्यात ग्रामविकास मंत्रिपदाचा समावेश आहे. तसेच ते भाजप शिवसेना आघाडीचा भाग राहिले आहेत आणि त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप तसेच ईडीच्या चौकशीचा सामना करावा लागलाय. पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य ते कॅबिनेट मंत्री असा त्यांचा आजवरचा प्रवास आहे. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत जनतेची गाराणी ऐकून त्यांचे प्रश्न सोडवणारा लोकनेता अशी त्यांची ओळख आहे. कोल्हापूरच्या राजकीय क्षेत्रात हसन मुश्रीफ हे केंद्रबिंदू आहेत, तर एकीकडे आमदार भास्कर जाधव हे महाराष्ट्रातील नेते आणि राजकारणी आहेत. हे गुहागर मतदारसंघातून शिवसेनेकडून महाराष्ट्राच्या 14व्या आणि 15व्या विधानसभेवर निवडून गेले. शेवटपर्यंत ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ राहिले. नागपूर अधिवेशनात मात्र आमदार भास्कर जाधव यांनी मुश्रीफांना बादशाही उपमा दिली. खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात असो या कोल्हापूरच्या, हसन मुश्रीफ बादशाह आहेतच, यावर मात्र शिक्कामोर्तब झालं.